गाडी क्रमांक या मैदानातला बावन्न सुटला. एक बाद झाला, दोन बाद झाला आणि इकडे आड्याला आता सहा गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. इकडे एक नंबर तासाला गाडी पळते, उभा राहणार, मोबाईलवर बघणार. अतिशय सुंदर अशी लढत चालू आता. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? पड्याल सात्यावर इकडे आड्याल खडावकर. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक बावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी रेणुका प्रसन्न, बाळवा प्रसन्न, रुद्रमाने, कार्तिक माने वडूज या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा सोन्या ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
मगाशी या ठिकाणी देवापूरकरांचा हन्यान बरोबर वडूल निलेश्वरकरांचा भारत पळाला, शंभू पळाला. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
गाडी क्रमांक त्रेपन्न सुटतोय. एकला पलवान लालांना मुंबई पोलीस निमसोड, दोन ला कैलासवासी रामचंद्र चांगदेव माने वरुड धकडवाडी.